परिषद प्राथमिक शाळा तांडा दाभा, केंद्र रोहिणखेड पंचायत समिती मोताळा अंतर्गत या ठिकाणी इयत्ता चौथीचे विद्यार्थी तसेच दुसरीचे आणि तिसरी आणि पहिलीचे विद्यार्थी हे आपल्यासमोर माझी ओळख, माझा परिचय या उपक्रमाअंतर्गत मी मिळवलेला मित्र आणि मी मिळवलेली मैत्रीण या उपक्रमाचं आपण मूल्यवर्धन, या जे तुम्हाला पुस्तक दिलेले आहेत मूल्यवर्धनाचे, त्यामध्ये हे आपण उपक्रम घेत आहोत. तर पहिलं आपल्यासमोर हे सादरीकरण करणार आहेत इयत्ता चौथीच्या मुली मी मिळवलेली मैत्रिणीचं, ते कसे करतात ते आपण पाहायचं. एक मिनिट.
मी आज तुम्हाला मिळालेली मैत्रीण, माझी मैत्रीणचं नाव आहे प्रांजली, त्याचे वडीलचं नाव आहे प्रमोद, त्यांची आई आईचं नाव आहे सपना, त्याचे त्याचं भाऊचं नाव आहे हर्षल, त्याची बहीणचं नाव आहे तन्वी. आम्ही दोघी एकच शाळेत शिकतो. त्या शाळेचं नाव आहे जीप मराठी प्राथमिक शाळा तांडा दाभा. आम्ही दोघं एक एकाच वर्गात शिकतो. आम्ही दोघं एकाच वर्गात शिकतो चौथीत. आमच्या दोघांचे सर सरांचे नाव आहे अमोल चव्हाण सर, दीपक एरमुले सर.
मैत्रिणीचे नाव अक्षरा अक्षरा आणि माझे माझी मैत्रिणीचे वडिलाचे नाव अ, संदीप आहे आणि माझी माझी मैत्रिणीचे माझी मैत्रिणीचे आईचे नाव रेखा आहे.
मी मिळवली जवळ घेत नाही.
माझे माझी मैत्रिणीचे भावाचं नाव क्रिशू आहे. माझी मैत्रिणीचे बहिणीचे नाव निशा आहे. मा माझी मैत्रिणीला आवडते शाळा आणि माझी मैत्रीण आ- माझी मैत्रीण मराठी शाळेत शिकते आणि आम्ही आम्ही दोघं एकच शाळेत शिकतो. आमच्या दोघी आम्ही दोघी आमचे सराचे नाव दोघीचे चव्हाण सर आणि दीपक येरमुले सर. नमस्कार.